तर इथे आपली ही कणिक मळून रेडी झालेली आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की घरामध्ये बरेचसे चेंजेस केले आणि खूप जणांनी खूप छान छान कमेंट्स केल्या. ॲक्च्युली मी काय करते की video स्टार्ट केला ना की मला मागच्या व्हिडिओबद्दल जे काही बोलायचं असतं ते बोलून घेते, कारण की मग नंतर काय होतं थोड्या वेळाने ह्याच्यावरती बोलू असं होतं आणि मग ते विसरूनच जातं. सो त्यामुळं मग आधीच बोलून घेते. Thank you so much की तुम्ही सगळ्यांनी एवढ्या छान छान कमेंट्स केल्या बेसिकली, आणि खूप जणांनी सजेशन्स पण दिले होते, तर त्यासाठी पण खूप thank you. काय काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात आणि जेव्हा आपल्याला चार लोक सांगतात त्याच्यातूनच आपल्याला कळतं की ओके अशा गोष्टी करायला पाहिजेत, ह्या गोष्टी करायला पाहिजेत. तर thank you so much. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप जणांनी छान छान कमेंट्स यासाठी केल्या होत्या की मुलांनी पण आम्हाला हेल्प केली आणि घरामध्ये आम्ही एकत्र सगळ्यांनी छान काहीतरी चेंजेस केले, तर ते सगळ्यांना बघायला आवडलं. पॉझिटिव्ह आणि हॅपी आणि ऑथेंटिक असा व्लॉग होता, अशा खूप साऱ्या कमेंट्स होत्या, त्याबद्दल खूप thank you. अजून एक गोष्ट म्हणजे सुश्रुत चं जेव्हा त्याचं शिफ्टिंग वगैरे चालू होतं तर त्यावेळेस सुद्धा मी video बनवला होता. त्या व्हिडिओवरती पण इतक्या जणांनी कमेंट केलेल्या आहेत, आमच्याकडून सुश्रुतला खूप शुभेच्छा आणि त्याच्या ब्राईट फ्युचरसाठी, आणि खूप छान छान कमेंट लिहिलेल्या. लिटरली 450 475 अशा कमेंट्स आलेल्या. सो मी असं म्हणजे इमॅजिनच करू शकत नाही की एवढ्या लोकांचं प्रेम आहे आमच्या सगळ्यांच्या सोबत. तर ह्याबद्दल मी खूप जास्त ग्रेटफुल आहे. Thank you so much. तुम्ही असाच कायम सपोर्ट करत राहावा. आपल्या video बघणाऱ्यांपैकी खूप जे लोक आहेत त्यांना गार्डनिंग खूप आवडतं, जसं की मलाही आवडतं. सो म्हटलं की ही चांगली टिप आहे तर ती तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करूया. आणि ॲक्च्युली ही जी आहे ना ती मला आईनी म्हणजे माझ्या आईनी माझ्याबरोबर शेअर केली होती, कारण की तिलासुद्धा गार्डनिंग आवडतं. सो बेसिकली ह्याच्यामध्ये आहे केळ्याची सालं, तुम्ही बघू शकता, आणि त्याच्यामध्ये मी पाणी भरून ठेवलं होतं. आता हे ठेवून मला 2 ते 3 दिवस ऑलरेडी झालेले आहेत. आणि हे जे आता वॉटर आहे ते रिच इन पोटॅशियम आहे आणि झाडांसाठी खूप हेल्पफुल आहे. मोस्टली ज्या झाडांना फुलं वगैरे येतात, जसं की रोजेस आहेत आमच्या घरामध्ये भरपूर जास्त, समोर मोगरा आहे, जास्वंदी आहे, त्यानंतर हे स्टार जॅस्मिन आहे, तर ह्या सगळ्या झाडांना मोस्टली मी हे पाणी देते. ॲक्च्युली तुम्ही इंडोर प्लांट्सना पण देऊ शकता, but I am not sure. पण आता हे ना सध्या कॉन्सन्ट्रेटेड आहे, सो मी हे थोडंसं डायल्यूट करणार आणि मग त्याच्यानंतर आपण झाडांना पाणी देऊया. मोस्टली मला मोगऱ्याला द्यायचं आहे आज, कारण की मोगऱ्याला नवीन पालवी फुटते पण फुलं अजून आलेली नाही आहेत. So I think this is a right time.
सगळेजण गेलेले आहेत आपल्या आपल्या कामाला, चेतन ऑफिसला, मुलं शाळेला. आणि सकाळी मी बनवले होते पालक पराठे, पण आता ती कणिक कमी राहिलेली आहे आणि आम्हाला संध्याकाळी पण लागेलच, तर मी आता थोड्या वेळात कणिक वगैरे पण मळून घेणार आहे आणि तुमच्याबरोबर ते सुद्धा शेअर करीन की नवीन अप्लायन्समध्ये म्हणजे डो मेकरमध्ये कशी कणिक बनते ते सुद्धा शेअर करीन. इथे सुद्धा जास्वंदीचं झाड आहे, त्याला थोडं तर हे जे आहे ते मोगऱ्याचं झाड आहे आणि अशी नवीन फूट फुटते ह्याला आता, म्हणजे काय म्हणायचं, पालवी फुटतीये, तर म्हणून मग ह्याला घालून घेतलं. त्यानंतर हे आहे रोजेस, नवीन आत्ता फुलं येत आहेत जस्ट, हे बघा इथे पण खाली एक मस्त फुल आलंय. त्यानंतर इथे आहे जास्वंदी, आता जास्वंदी खूप छान येईल. इथे आहे लव्हेंडर, हे डाळिंब, हे आता सगळी नवीन पानं आली आहेत डाळिंबाला. आणि ना कालच्या व्हिडिओमध्ये, कालच्या ॲक्च्युली मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की स्नेहा तू वेट गेन केलेला आहेस का, तुझ्या चेहऱ्यावरनं असं वाटतंय. तर ॲक्च्युली येस, वेट गेन केलेलं आहे, कारण की आता काय होतंय, जसं मी तुम्हाला म्हणलंच खूप बिझी चालू आहे, तर कम्प्युटर समोर एक खुर्चीमध्ये म्हणजे चेअरवर बसून तशी मला आधी सवय नव्हती. I was so active आणि दिवसभर माझं काही ना काही काम चालूच असायचं. पण आता जसं आपलं वर्क फ्रॉम होम असतं तसं चालू आहे, तर त्यामुळं काय होतं की <laughs> वेट गेन होतं आहे आणि लवकरात लवकर मला परत जिम वगैरे स्टार्ट करावं लागणार आहे. मध्यंतरी आम्हाला माझी पण तब्येत ठीक नव्हती, काही आठवड्यांपूर्वी मी बोलले होते तेव्हा, आणि त्याच्यानंतर सियानाचं हे सगळं झालं फ्रॅक्चरचं वगैरे, सो माझं जिम तेव्हापासून बंदच आहे. सो आता परत मला जिम स्टार्ट करावं लागणार आहे आणि आता तर करावंच लागणार आहे, कारण की बैठं काम म्हणलं की वजन वाढतंच वाढतं लवकरात लवकर. So yes, <laughs> you are correct.
थोडंसं हॉल वगैरे डायनिंग टेबलवरचा पसारा आवरून घेतला आणि आता म्हटलं की पराठे करून ठेवावे. ॲक्च्युली जसं मी बोलले सकाळी पराठे केले होते, पालक पराठे, तर त्याची थोडीशीच कणिक शिल्लक आहे, तर म्हटलं पटकन त्याचे पराठे करून घेते आणि किती होतात ते बघते आणि मग नंतर जसं लागेल तशी परत मी कणिक मळेन आणि तुमच्याबरोबर तसं शेअर पण करेन. भाजी घरामध्ये काहीही नाही आहे, सो लवकरच मला भाज्या वगैरे आणायला जायचं आहे. आणि काही दिवस झाले सियाना पण म्हणते फिश आण फिश आण, तर ते पण आणायला जायचं. पण जसं मी बोललेच होते खूप आमच्या इथनं लांब जायला लागतं, तर त्या साईडला जर गेले तर मग घेऊन येईन. आणि बघूया आता कधी करायचं, कारण की आता 1-2 दिवसातच करावं लागेल. त्याच्यानंतर आहे आपला गुढीपाडवा, सो बघू कसं जमते तसं. किचनमध्ये आता ना जागा जरा छान झाली आहे, सुटसुटीत झालेलं आहे. तरीसुद्धा मी अजूनही कसं अरेंज करायचं हे माझं अजून फिक्स नाही झालेलं. थोडंसं ट्राय करून बघते कुठली गोष्ट कुठे ठेवल्यावरती जास्त सोपं जातं आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. पण नेहमीप्रमाणे माझी सवय खाली पहिले नॅपकिन घालायचा किचन ओट्यावरती, कारण की पीठ मग उचलायला सोपं जातं. आणि आमचा किचन काउंटर जो आहे तो पूर्ण व्हाईट कलरचा आहे, सो पीठ त्याच्यावरती जर सांडलं तर पटकन दिसून येत नाही. सो गोळा करताना मग थोडंसं अवघड जातं. पण I think ही माझी सवयच आहे, कारण की पोळपाट पण हलू नये आणि फास्ट पोळ्या व्हाव्यात, म्हणून मग मी यूज करतेच नॅपकिन वगैरे. आणि मी म्हटलं की फार पराठे होणार नाहीत, पण भरपूर पराठे झाले. ॲक्च्युली I think 6 का 7 पराठे झाले आणि मी एकटीच जेवणार होते लंचमध्ये. सो मी म्हटलं मला आता पुरून जातील, सो थोड्या वेळाने मी परत कणिक मळेन संध्याकाळची. पण म्हटलं मग आता फ्रेशच मळेन संध्याकाळची कणिक, आत्तापासून कशाला मळून ठेवू. तर म्हणून मग पटपट पराठे केले, दही पराठे, चटणी लसणाची, असं छान जेवण केलं.
दुपारी थोड्या वेळ काम करत बसले होते मी आणि त्याच्यानंतर आता जस्ट खाली आले, कारण की वाजलेले आहेत 4, 4:15 आणि थोड्या वेळाने मुलं वगैरे घरी येतील, म्हणजे ऑफकोर्स मीच आणायला जाईन. तर मग त्याच्या आधी थोडं स्वयंपाकाची तयारी करून ठेवते, म्हणजे आल्यावरती त्यांना लगेच पटकन खायला देता येतं. पण जस्ट आत्ता मी इथून येत होते आणि विचार केला की वा, हॉल किती छान आणि क्लीन दिसतोय. पण आता संध्याकाळी मुलं आली त्यानंतर या हॉलचा पूर्ण कायापालट होऊन जातो. सगळीकडे मुलांचे खेळणी, कपडे आणि त्याच्यानंतर craft supplies, pen, sketch pen, marker, what not सगळं पसरलेलं असतं.
बट या परत उद्या सकाळी परत नव्याने सगळं आवरायचं, सगळी सुरुवात. तसं तर रात्री मग खेळणी वगैरे जे काय असतं ते ते मुलं म्हणजे आवरून मगच झोपतात. पण तरीसुद्धा <laughs> जस्ट आत्ता मी वरतून खाली येत होते तर माझं लक्ष गेलं, मी म्हटलं वा, हॉल किती क्लीन आणि छान नीट अँड टायडी दिसतोय. चला, on that note I start making dinner आणि कणिक पण मळते आणि तसं तुमच्याबरोबर शेअर करते. तर या भांड्यामध्ये आपण घेतलेली आहे 1.5 ते 1.75 कप अशी कणिक. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं मीठ. ऑप्शनल आहे पण जनरली मी जेव्हा पण कणिक मळते थोडंसं मीठ ॲड करते. आणि बाकी तुम्हाला जर पराठे वगैरे करायचे असतील तर ह्याच्यामध्ये तुम्ही इतर मसाले ॲड करू शकता, जसं की लाल तिखट, धणे जिरे पावडर आणि बरेचसे म्हणजे मसाले जे काय असतील ते. पण आता आपल्याला सिम्पल आपल्या चपात्यांची कणिक मळायची आहे, सो मी अशी ठेवते आहे प्लेन. आणि इथे घेतलेलं आहे पाणी. हे जे भांडं आहे हे ह्याच्यामध्ये इथे असं लॉक होतं, इथे ॲरो दिसत असेल तुम्हाला. आणि त्यानंतर हे पण तुम्ही जे अटॅचमेंट आहे ती काढू शकता आणि परत लावू शकता अशी. इथे साईडला तुम्हाला एक बटन दिसत असेल, बटन प्रेस करायचं आणि हे खाली होतं. आणि त्याच्यानंतर हे जे साईडला आहे ते स्पीड सिलेक्ट करण्याचं बटन आहे आणि ऑन ऑफचं पण तेच बटन आहे. सो आता मी पहिल्यांदा मीठ आणि हे मिक्स करून घेते. तर आपल्याला ह्याच्यामध्ये ना हळूहळू पाणी ॲड करायचं आहे. कधी कधी जर तुम्हाला फुल अंदाज असेल तर तुम्ही एकदम पण पाणी ॲड करू शकता, पण मी थोडं थोडंच ॲड करते. अगदी 1.5 मिनिटाचाच प्रश्न आहे, इथे उभं राहून आपण पटकन कणिक मळू शकतो. सो असं पण नाही की इथे लावायचं हे मशीन आणि दुसरीकडे जायचं, असं पण नाही. सो I think बघूनच थोडं थोडं पाणी घालायचं. आणि प्रत्येक वेळेस कदाचित कणिक पण म्हणजे जे आटा आणतो आपण बॅगमधला तो सुद्धा वेगळा वेगळा असू शकतो, तो पाणी कमी जास्त लागू शकतं. म्हणून पहिले आता साईडून पाणी घालते याच्यात आणि त्यानंतर तर इथे आपली ही कणिक मळून रेडी झालेली आहे. अशी अगदी 1.5 मिनिटामध्ये कणिक मळून झालेली आहे आणि आता झाकून ठेवली आहे मी. आणि म्हटलं आता काय बनवायचं डिनरमध्ये, तर बटाटे उकडलेले आहेत, तर बटाट्याचे पराठे करेन मुलांसाठी आणि माझ्यासाठी आणि चेतनसाठी पनीर भुर्जी बनवेन, कारण की जसं मी म्हटलं भाजी नाही आहे घरामध्ये.
पण पनीर आहे, पनीर आणलं होतं. पनीरचा खूप आम्ही मोठा आणतो क्यूब, तर मग भरपूर दिवस होऊन जातं ते आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित सील करून वगैरे ठेवलं की परत परत वापरू शकतो. तर त्यामुळं आज पनीर भुर्जीचा बेत आहे आणि उकडलेले बटाटे बाहेर काढून ठेवते, म्हणजे नंतर सोपं जाईल मला. असे ठेवते मी बटाटे, जनरली चांगले टिकतात बटाटे. जर का डब्यात वगैरे ठेवले ना तर पाणी सुटतं बटाट्याला, पण ॲल्युमिनियम फॉईलमध्ये ठेवले तर एकदम थंड राहतं ना जास्त. आता झालेली आहे संध्याकाळ, चेतन ऑफिसमधनं आलेले आहेत, तिथेच आहेत. आणि शौर्य पण आला आहे, सीयू पण आली आहे. ॲक्च्युली सीयूचा क्लास चालू आहे, सो ती त्याच्यामध्ये बिझी आहे. आणि शौर्य तर डायनिंग टेबलवरती बसला आहे आणि त्याला स्नॅकमध्ये आज दिलेलं ब्रोकोली. त्यांना घरी आल्या आल्या ते म्हणे आज ब्रोकोली तू बॉईल केली आहेस का? स्मेलवरनं लगेच लक्षात आलं दोघांच्या. तर मग ब्रोकोली खाल्ली थोडीशी आणि आता कॅरेट्स खातोय शौर्य आणि सियानाला पण दिलं खायला. तर आता संध्याकाळची तयारी, मी एवढं बटाट्याच्या पराठ्याची तयारी केली होती, पण सियाना म्हणते की नाही, तिला राईस खायचा आहे. तर म्हणून मग म्हणलं ठीक आहे चला. मग आता राईस पण लावला आहे कुकरमध्ये, इन्स्टापॉटमध्ये. आता होऊन जाईल 5-10 मिनटात, तिचा क्लास होईपर्यंत म्हणजे सगळंच रेडी होऊन जाईल आणि मग आम्ही डिनर करू. वेदर आता बाहेर ना खूप थंडी झाली आहे ॲक्च्युली, असं झालं आहे वेदर आणि थंड वारं सुटलेलं आहे एकदम. पण आजचा जो video आहे सकाळपासून मी फिल्म करते आणि तुमच्याबरोबर बऱ्याचशा गोष्टी शेअर केलेल्या आहेत. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची
काळजी घ्या.
बाय. कुकर चालू.